पाईपलाईन रोड जिओ पेट्रोल पंपासमोर एकदम भयानक अपघात, एक लहान मुलगी मयत. नाशिक. सविस्तर माहिती अशी समोर येत आहे की पाईपलाईन रोड जिओ पेट्रोल पंपासमोर एकदम भयानक अपघात, एक लहान मुलगी मयत. नविका अभिषेक नेरकर, वयवर्ष आठ, ही मयत झाली आहे. अपघातामध्ये घटनास्थळी बघणाऱ्यांची मोठ्या प्रमाणात गर्दी दिसून आली. तसेच सातपूर पोलीस देखील दाखल होते. तसेच अपघात घडल्यानंतर ॲम्ब्युलन्स उशिरा आल्याने नागरिकांनी रोष व्यक्त केला. नेरकर परिवार हा गंगापूर रोड, पाईपलाईन रोड, काळेनगर चौक येथील असल्याचे समजते. घडलेल्या अपघाताविषयी माजी नगरसेविका नैनाताई गांगुर्डे तसेच सामाजिक कार्यकर्ते किरण निगळ यांनी अपघाताविषयी अधिक माहिती दिली. अधिक तपास गंगापूर पोलीस करीत आहेत. वृत्तसंकलन रफिक सय्यद.